जर यंदाच्या उन्हाळ्यात तुम्हाला काही टेस्टी आणि हेल्दी ट्राय करायचं असेल तर तुम्ही घरच्या घरी अशी रोज लस्सी बनवू शकता. ही लस्सी बनवायला अतिशय सोपी आहे. शिवाय या रोज लस्सीमुळे तुम्हाला थंडावाही मिळेल आणि शरीर हायड्रेटेड राहण्यास मदत होईल. चला मग रेसिपी आपण बघूयात. नमस्कार, मी आहे Rutuja आणि Marathi recipes with Rutuja मध्ये तुमचं स्वागत आहे. रोज लस्सी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक मोठा कप दही, अर्धा कप थंड दूध घेतलेलं आहे आणि त्यानंतर मी इथे 3 ते 4 मोठे चमचे साखर घालतीये. फ्लेवरसाठी इथे अर्धा चमचा वेलची पूडसुद्धा घातलेली आहे आणि 3 ते 4 मोठे चमचे रोज सिरप घालतीये. तर हे रोज सिरप तुम्हाला मार्केटमध्ये इझिली मिळतं, तर तुम्ही कुठल्याही ब्रँडचं वापरू शकता आणि त्यापासून वेगवेगळे ड्रिंक्स तयार करू शकता. काही बर्फाचे खडे घालून मी मिक्सरला चर्न केलेला आहे. तर अशी ही बॉडीला थंडावा देणारी, तोंडाची चव वाढवणारी क्रीमी रोज लस्सी तयार झालेली आहे. आता यामध्ये ना तुम्ही व्हॅनिला आईस्क्रीमसुद्धा टाकू शकता किंवा ग्लासमध्ये सर्व करू शकता. आता ग्लासला मी इथे रोज सिरप थोडंसं गार्निश करून घेते आणि त्यावरती तुम्ही ड्रायफ्रूट्स तसेच गुलाबाच्या पाकळ्यांनी सुद्धा सजावट करू शकता. अगदी 1 ते 2 मिनिटांमध्ये ही रोज लस्सी बनवून तयार होते, त्यामुळे नक्की करून बघा. रेसिपी आजची आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.